तुमचे डोळे निरोगी आणि तीक्ष्ण ठेवण्यासाठी 10 उपाय सांगणार आहे. नियमित डोळ्यांची तपासणी. आवश्यकतेनुसार नियमितपणे डोळ्यांची संपूर्ण तपासणी करून घ्या. आरोग्यदायी आहार. डोळ्यांच्या आरोग्यासाठी तुम्ही विविध पोषक तत्वांचा समावेश असलेला आहार घ्यावा. या घटकांमध्ये जीवनसत्वे A, C, E, omega 3 fatty acids, zinc, selenium आणि प्रथिने यांचा समावेश असू शकतो. यामध्ये विशेषतः मासे, अंडी, शाकाहारी अन्न, हिरवी पाने, गाजर, आवळा, बदाम आणि सॅलरी यांचा समावेश असू शकतो. सुरक्षा चष्मा. धोकादायक परिस्थितीत अतिनील किरण आणि सुरक्षा चष्मा रोखणारे सनग्लासेस घाला. स्क्रीन वेळ मर्यादित करणे. विस्तारित कालावधीसाठी डिजिटल उपकरणे वापरताना व्यत्ययासाठी ब्रेक घ्या. योग्य प्रकाश योजना. अभ्यास करताना किंवा काम करताना पुरेशा प्रकाशाची खात्री करा. हायड्रेशन. तुमच्या डोळ्यातील आर्द्रता राखण्यासाठी पुरेसे पाणी प्या. धूम्रपान सोडा. धूम्रपानामुळे डोळ्यांच्या आजारांचा धोका वाढू शकतो, त्यामुळे ते सोडणे फायदेशीर आहे. कॉन्टॅक्ट लेन्सची योग्य काळजी. कॉन्टॅक्ट लेन्स साफ करण्यासाठी आणि हाताळण्यासाठी शिफारस केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करा. सक्रिय रहा. नियमित व्यायामामुळे रक्त परिसंचरण सुधारते, ज्यामुळे डोळ्यांच्या संपूर्ण आरोग्यास फायदा होतो. पुरेशी झोप. दररोज रात्री 7 ते 8 तासांची झोप घ्या, जेणेकरून तुमच्या डोळ्यांना आराम मिळेल आणि ताजेतवाने होईल. धन्यवाद.